नमस्कार, Dipali 's kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज माझ्या किचनमध्ये मुलांच्या टिफिनमध्ये काय बनवलं हे फक्त मी दाखवलेच आहे आणि उपहारासाठी जे ताट सजवले ते सविस्तर मी कसे बनवले हे यात आज दाखवले नाही, कारण की गुढीपाडव्याची सर्वांनाच घाई असते. त्यामुळे इथे मी बघा काय काय केले आहे उपहाराच्या ताटाला. बटाट्याची सुकी भाजी, पुरणपोळी गुळाची, पन्हं, दही, कढी, भात आणि भजे, कुरडी पापड आणि दूध. उपहाराच्या ताटाला सगळेच ठेवले जाते, त्याच्यामुळे मी इथे दही दूधसुद्धा ठेवले आहे आणि तुपाची वाटीसुद्धा, कारण की उपहाराला सगळं दाखवण्यासाठी इथे मी ताट सजवून घेतले आहे. आणि आता चला देवाला मी उपहार दाखवून घेते. या स्वयंपाकाला थोडा वेळच लागतो, त्यामुळे कसे कसे बनवले हे मी आज दाखवले नाही. आता इथे देवाला मी उपहार दाखवून घेतला आहे आणि देवाला पाणीसुद्धा सोडून घेते ताटाला. त्यानंतरच मी टिफिन भरला. टिफिन आज सुट्टी असल्यामुळे एकच टिफिन होता, त्यामुळे एकच टिफिन इथे मी आज भरलेला आहे. टिफिनमध्ये सुद्धा मी हे सगळे जे केले तेच मुलांना देत असते. आता इथे मी छानपैकी देवाला उपहार दाखवून झालेला आहे, पूजासुद्धा झालेली होती सकाळीच. आता इथे मी टिफिन भरून घेते, त्यात भात, भजे आणि पोळी, त्याचबरोबर पुरणाची पोळी मी इथे बटर पेपरमध्ये बांधून घेतली, कारण की ती चिपकणार नाही म्हणून. त्यानंतर या टिफिनमध्ये भरले आहे पन्हं. पन्ह्यासोबत आमच्याकडे पुरणाची पोळी आवडते, त्यामुळे मी पन्हं बनवले होते. बटाट्याची एकच भाजी बनवली होती, कढी आणि कुरडी पापड असे हा टिफिनसुद्धा मी इथे आज भरून घेतला. आणि त्यानंतर गुढीलासुद्धा नैवेद्य दाखवून घेतला. इथे मी आज गुळाचीच पूर्ण पुरणपोळी केली होती, साखरेचा अजिबात वापर न करता फक्त गुळ वापरूनच पुरणपोळी केली होती आणि तीच टिफिनमध्ये भरून घेतली. हे बघा, आता हा टिफिनसुद्धा भरून झालेला आहे. इथे अशी गुढी उभारली होती आणि तिलासुद्धा नैवेद्य दाखवून घेतला. आणि अशा प्रकारे आजचा एवढाच व्हिडिओ मी तयार केला.